नमस्कार, डॉक्टर अमृता कुलकर्णी. बऱ्याच जणांचा वेट लॉस डाएट करताना एक महत्त्वाचा प्रश्न असतो किंवा प्रश्न म्हणण्यापेक्षा एक शंका असते की रोज भाकरी खायला जमत नाही, कारण आजकाल आपण बघतो की गहू नको आहे आणि किंवा गव्हाचा इंटॉलरन्स आहे आणि ग्लुटेन इंटॉलरन्स सध्या खूप जास्त वाढलेला आहे आणि बरेच लोक वजन कमी करण्यासाठी गहू खात नाहीत. तर भाकरी रोज खाणं शक्य होत नाही किंवा कामाच्या ठिकाणी नेणं शक्य होत नाही, तर अशा वेळेस काय करायचं की रोज भाकरीच खाल्ली पाहिजे का? किंवा काही जणांना भाकरी पचत पण नाही, भाकरीमुळे कॉन्स्टिपेशन होतं, ॲसिडिटी होते, बरेच प्रकार असतात. मग आता याचा सुवर्णमध्य कसा काढायचा? कारण वेगवेगळ्या प्रकारचा धान्यांचा आपल्या आहारात समावेश असणं हे अतिशय गरजेचं आहे आणि आपली जी पारंपरिक सगळी धान्य आहेत तर हे जेव्हा तुम्ही तुमच्या आहारात समाविष्ट करता तेव्हा नक्कीच त्याचा वजन कमी होण्यासाठी उपयोग हा होतोच. तर आता वेगवेगळी धान्य आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये घेतली जातात, वेगवेगळ्या राज्यात पिकवली जातात, पण शक्यतो आजकाल सगळीकडे सगळं मिळतं आणि आपण म्हणतो की रोज आपल्याला जी तुम्ही पोळी म्हणा, चपाती म्हणा किंवा रोटी म्हणा, जी आपण रोज खातो तर तीच हेल्दी कशी बनवता येईल? कारण रोज सगळेच जण काम करतात आणि सगळ्या त्या आपल्या कामाच्या रगाड्यामध्ये प्रत्येक वेळेस वेगवेगळं बनवणं जमत नाही. तर याचा साध्या सोप्या ट्रिक सांगते. सगळ्यात आधी की हे जे आपले सगळे धान्य आहेत म्हणजे सीझन वाईज तुम्ही ते चेंजेस करा. आता गव्हाचा ज्यांना ग्लुटेन इंटॉलरन्स नाही आहे किंवा गहू चालू शकतो अशा लोकांनी काय करायचं, तर गव्हामध्ये प्रत्येक वेळेस वेगवेगळी रोटी करणं शक्य होत नाही, सगळ्यांना पोळ्या करणं शक्य होत नाही. तर अशा वेळेस काय करायचं, एक तर पहिलं म्हणजे गव्हामध्ये बेसन तुम्ही घालू शकता की ज्यामुळे त्याचा प्रोटीन इंटेक किंवा न्यूट्रिशनल व्हॅल्यू त्याची वाढते आणि वेट लॉस होण्यासाठी याचा उपयोग होतोच, पण हे बाकी घरातल्या लोकांना सुद्धा बेनिफिशियल होऊ शकतं. तर आता बेसन म्हणजे प्रोटीन हे आलंच, मग त्याचं प्रमाण किती ठेवायचं, तर एक वाटी जर तुमचं गव्हाचं पीठ असेल तर त्यामध्ये 2 ते 3 चमचे तुम्ही बेसन घालू शकता. खूप जास्त एक तर बेसिकली काय आहे की पोळी किंवा चपाती लाटताना ग्लुटेन म्हणजे गहू जे आहे हे थोडंसं चिकट असतं, त्यामुळे पोळी व्यवस्थित होते. पण जर तुम्ही बाकी असेल म्हणजे बाजरी असेल किंवा नाचणी असेल, सोयाबीन असेल असं जर घेतलं ना, किंवा राजगिऱ्याचं पीठ आहे असं जर घेतलं तर काय होतं की फक्त त्याचीच पोळी किंवा चपाती नाही लाटता येत, कारण त्याच्यामध्ये ग्लुटेन नाही आहे, त्यामुळे ती तुटते किंवा कडक होते युजली. तर अशा वेळी काय करायचं की तुम्ही एकतर उकड काढून म्हणजे तांदळाची जशी उकड काढून पोळीसारखी भाकरी लाटतात तर तशी करू शकता. तर त्यामध्ये तुम्ही गव्हामध्ये आता जसं मी बेसनचा उपाय सांगितला तर तसं ज्वारीमध्ये तुम्ही सीझन वाईज चेंजेस करू शकता. जर तुम्हाला भाकरी आवडत असेल वेल अँड गुड, तुम्हाला भाकरी आवडत नसेल तुम्ही अजून एक त्याच्यासाठी ऑप्शन आहे तो म्हणजे मल्टीग्रेन आटा. हे तुम्ही दळून पण वेगवेगळं आणू शकता. पण एक याच्यामध्ये प्रॉब्लेम असा आहे की मल्टीग्रेन आटा एकदमच सगळं दळून आणलं ना की जेव्हा तुम्ही ते म्हणजे 2-3 दिवस पोळ्या चांगल्या होतात पण त्या थोड्याशा नंतर कडक व्हायला लागतात.
कारण अर्थातच प्रत्येक धान्याचे गुणधर्म हे वेगवेगळे आहेत. त्यामुळे बेस्ट वे काय की तुम्ही सगळं वेगवेगळं दळून आणा आणि त्यामध्ये तुम्ही आयत्या वेळेस जेव्हा बनवणार आहात भाकरी, पोळी, चपाती जे काय असेल व्हॉटेवर, तर तेव्हा ते तुम्ही ॲड करा. पण ज्यांना ग्लुटेन इंटॉलरन्स नाही आहे त्यांनी बेस हा गव्हाचा ठेवला तरीसुद्धा चालेल. मग तुम्ही जर पावसाळा आणि थंडी असेल तर ज्वारीमध्ये तुम्ही बाजरी ॲड करू शकता, कारण बाजरी ही उष्ण आहे. यानंतर जर उन्हाळ्याचे दिवस असतील तर तुम्ही ज्वारीमध्ये नाचणी ॲड करू शकता, कारण नाचणी ही थंड आहे. आणि ह्या सगळ्या धान्यांमध्ये कार्बोहायड्रेट्स म्हणजे कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स आहेत की जे वेट लॉस करायला मदत करतात. यानंतर बाजरी आणि नाचणी, राजगिरा, सोयाबीन यामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणामध्ये आहे की जे वेट लॉस करायलाही मदत करतं, लहान मुलांसाठी उंची वाढायला मदत करतं आणि सगळ्यांसाठीच बेनिफिशियल आहे. तर ज्वारीमध्ये किंवा या सगळ्या धान्यांमध्ये फायबर्स भरपूर आहेत जे पोट साफ व्हायला मदत करतात, मेटाबॉलिझम वाढवतात आणि पोटाची चरबीसुद्धा कमी करायला मदत करतात. तर खूप जास्त लवाजमा न करता आपल्याला साधं सोपं जे करता येईल ते हे आहे की तुम्ही ही पिठं वेगवेगळी आणून ती आयत्या वेळेस मिक्स करू शकता. गव्हामध्ये बेसनच्या ऐवजी राजगिरा पीठसुद्धा मिक्स करू शकता, ज्याचेही फार चांगले बेनिफिट्स आहेत. यावर मी डिटेल व्हिडिओ बनवलेले आहेत, तेही बघू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जसं मी म्हणणार की मल्टीग्रेन रोटी, पण हे मल्टीग्रेन आटा आजकाल बाजारामध्ये पण मिळतो. बरेच जण सगळं एकदम दळून आणतात. शक्यतो तांदूळ आणि मका हे कार्बोहायड्रेट्स, सिम्पल कार्बोहायड्रेट्स आहेत, यामुळे वजन किंवा वाढण्याची शक्यता असते. डायबेटिक लोकांना शक्यतो चालत नाही. त्यामुळे हे सगळं तुम्ही weight loss, diabetes, thyroid, PCOD या सगळ्यामध्ये घेऊ शकता. आणि रोजचंच डाएट पण जे तुम्ही वेट लॉससाठी ते हेल्दी बनवू शकता, प्रोटीनचा इंटेक वाढवू शकता, हे सगळं हे आहे. तर बेसन, सोयाबीन, राजगिरा ही सगळी पिठं तुम्ही गव्हामध्ये मिक्स करू शकता. रोजची पोळी करताना भाकरी करणार असाल, ज्वारी, बाजरी, नाचणी हे सगळं मिक्स करू शकता. माझ्या मताप्रमाणे किंवा मला जर विचाराल तर मल्टीग्रेन रोटी ही बेस्ट आहे रोज खाण्यासाठी, पण एकदम दळून न आणता रोज त्याच्यामध्ये थोडं थोडं वेगवेगळं काहीतरी मिक्स करा. व्हरायटी पाहिजे तरच आपण डाएट सस्टेन करू शकतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि हे नक्की करून बघा. सीझन वाईज डाएट आपण जेव्हा चेंज करतो तेव्हा त्याचा नक्कीच शरीराला फायदा होतो आणि आपल्याला व्हरायटीसुद्धा खायला मिळते. धन्यवाद.